उपस्थित निमकाटेजी, उपस्थित सर्व महान मार्गदर्शक, उपस्थित सर्व सेवक बंधू, सगळ्यांना माझा प्रणाम. बघा, या मार्गावर आपण कशासाठी आलो? आपल्याला दुःख होतं, अतोनात दुःख होतं, पैशाने बर्बाद झालो होतो, पैशाने बर्बाद झालो होतो, जीवाने बी हानी झाली होती. तेव्हा आपण या मार्गावर आलो. आल्यानंतर भगवंताला वचन दिलं, मी बैमान होणार नाही. तो वचन कुठं राहिला आपला? बाबा म्हणतात, लडका होणार सपूत, कपूत नाही होणार. आपल्या पोराले तीन घंटे झोडपलं बाबांनी, तीन घंटे काहून झोडपलं? लडका होणार सपूत, कपूत नाही होणार. तू आठाण्या पैशाचा मला हिसाब दे. पोर पोरगा हिसाब नाही देऊ शकला आठाण्या पैशाचा. अरे खाल्ला असेल तर सांगून दे. अखेर तीन घंटे झोडपलं बाबांनी. बाबाचे पोरं आपण बी आहो. बाबा आपल्या खांद्यावर गेले गंगाबाई घाट. बाबा म्हणतात आपल्या पोराला, तू चांगला इंजिनियर झाला, सायंटिस्ट झालास, आणि तू मला म्हणतो की बाबा तुम्ही येतच राहा अमेरिकेला. बाबा काय म्हणतात आपल्या मुलाला, ए महादेवराव, आणि माझे पोरं तू एकुलता एक नाही आहे, माझे हजारो पोरं भारतात आहे, मी त्यांच्या खांद्यावर जाईल. बाबा म्हणाले आपल्या पोराला. तेव्हा बाबा नागपूरला आले. तीन दिवस पर्यंत हा गुरुजी भवनामध्ये वाट पाहत होते, आता येईल मग येईल. काहून प्रायव्हेट विमान नाही भेटत आहे, सगळं भेटते, पण हे नैतिकता नीतिमत्ता भ्रष्ट झाली. आता बाबा अदृश्य झाले, आपल्याला दिसत नाही. पण आजच्या मीटिंगला या पाठीवर बाबाचा एक स्टिकर लागला आहे. बाबा ऐकून राहिले की गुरुजी काय बोलतात.
कुठं राहिली आपली नीतिमत्ता? हे घोळ करून राहिले तो बाबा त्यांना थांबवल, जरूर थांबवल. पण कसं थांबवल? या सत्याला साथ देण्यासाठी बाबा एका एकाले जोडून राहिलेला आहे. बाबा घरोघर फिरून राहिले आज बी. कोंडा कोसरा असो, अडाळ पवनी असो, बाबा फिरून राहिले. आम्ही कोण होतो फिरणेवाले? आमची का ताकद आहे? अरे काहीच नाही करू शकत. एक भाजलेला पापड नाही फोडू शकत मी. मी काय करू शकतो? भाजलेला पापड नाही फोडू शकत. हे सगळे घडामोडी बाबाची आहे. बाबा संकेत देऊन राहिले सगळ्यांना की अब तो भी जागरूक बन जाओ. असं माघार घेतलं नाही होत. कंबर कसा लागते, खेळ गंमत नाही आहे. ऐसा जिद्द पकड़ो कि बाबा मैं अपना करिश्मा बताता हूं तेरे को. बाबा को करिश्मा बताओ अपना, मैं सेवक किस काम का, कौन सा काम है मेरा ये धरतरी पे भूमि को भार, कौन सा काम है? मैं जिंदगी भर बहुत इच्छा किया, बाबा मला पोरं बारं पाहिजे, बाबा मला स्लॅबचं मकान पाहिजे, बाबा माझ्या ले माझ्या लेकरू सायंटिस्ट बनला पाहिजे. इच्छा खूप राहते आणि तुम्ही त्या इच्छेनुसार प्रयत्न केला, सक्सेस झाले. आता बाबाचा प्रयत्न चालू आहे, बाबाची इच्छा आहे देवादी नैतिकतावान असे सेवक माझ्याजवळ बसले पाहिजे, बाबाची इच्छा. आणि होईल, सगळ्यांचा सहभाग आहे, सगळे आपण एक आहोत. एकामेका करू सहाय्य, अवघे करू हसू होईल, चांगलं होईल. मी गंगा सेलिब्रेशनमध्ये हजार लोकांमध्ये बोललो आहोत, नागपूरला हजार लोकात. हे रवी भाऊ गाजने आहे. हजार लोकांमध्ये म्हटलं की हे नवीन नवीन पोरं, नवीन चेहरे समोर आले पाहिजे. गमने भाऊ मग आमच्या समोर तुम्ही समोर नाही येत, आम्ही गुडघे माणसं का करणार आहोत? का करणार आहोत आम्ही? आम्ही चुपचाप घरीच बसतो आणि तुम्ही घरी बसा. ज्या शंभर वर्ष राज करा म्हणत आहे, शंभर वर्ष कर, का करता मग? असं हिंमत हारल्याने होणार नाही. घरदाराचा पाणी करा लागल. वेळ काळ असा आलेला आहे, समय बलवान आहे, आदमी बलवान नाहीये. हो, कोणत्या समयाला एक ठेच लागून जाईल माणसाचा, का होऊन जाईल काही पता नाही लागत बाबा. म्हणून प्रत्येकाने जिद्द पकडायची की या वेळेला मला माझी इमेज दाखवायची आहे बाबाला.
बोला ना.
मी कर्तृत्ववान कसा आहो,
माहीत नाही, येत असतील बोलणं झाल्यावर ते यांच्यात.
मी नैतिकतावान कसा आहो. प्रत्येकाने आपापल्या कर्तव्याने आपली नैतिकता जागवली पाहिजे.
येत असेल तर घेऊन या, नाही तर मग मग येतो.
अशा सारखा प्रत्येकाने कंबर कसायची.
आल्यावर सांगतो मी फोन करतो विचारून विचारतो.
घरादाराची फिरी नको करा. अरे खाऊन पिऊन उरल एवढं देईल भगवान, जरूर देईल, शब्द खाली नाही जाणार.
मी सांगतो, विचारून सांगतो.
इच्छा खूप केली, पण आता बाबाची इच्छा आहे नवीन चेहरे पुढे आले पाहिजे, बाबाची इच्छा पुरी झाली पाहिजे.
करतो फोन तुम्हाला.
अरे काम एक काम कमी होईल तरी चालल, पण त्यागी वृत्ती निष्काम भक्ती पाहिजे आपली. जीवनात माणसाला त्यागी वृत्ती निष्काम भक्ती पाहिजे. काची भक्ती करायची? एक अगरबत्ती लावल्यानं होईल का? भक्ति ऐसी करो कि जहां से शक्ति मिलना चाहिए, तत्व शब्द नियम में. काम ऐसा करो कि वहां से दाम निकलना चाहिए. ऐसा काम करो कि जो बाबा को प्रिय है, ऐसा काम ये हाथ से होना चाहिए. इसका निर्धार पहले करो, निश्चय करो इस ढंग से अपने को अपनी बाबा ने तो अपनी कलाकारी दिखा दिया. सगळ्याच्या घरचं वाईट व्यसन, अंधश्रद्धा, कोणता साधू संत आहे अंधश्रद्धा बंद केली? कोणता साधू संत आहे वाईट व्यसन बंद केलं? कोणता संत आला? पण महान त्यागी बाबा जुमदेवजीने सगळ्याचा त्या अंतकरणाचे वाईट विचार सुद्धा खिचून टाकले, वाईट व्यसन खिचून टाकले, अंधश्रद्धा खिचून टाकली. कोणता गुन्हा केला बाबांनी? आणि आम्ही आमची कोणती नैतिकता दाखवून राहिलो?
हे दाखवायचे आहे, हे आपल्याला दाखवायचे आहे. आपण एकामेका करू सहाय्य, हात धरू सुपंथ. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो बाबा.